हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझे जे न्यू सबस्क्रायबर आहे त्यांना त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. ते छान अशा कमेंट करतात मन मला. तर जे कमेंट केल्या त्यांनी त्यांच्यासारखं मी नक्की करेन. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर हे बघा, इथे पौर्णिमा होती. तर पौर्णिमा मी सर्व घरातली साफसफाई वगैरे केली. सकाळी पाचला सुटली होती. सर्वांचा टिफिन वगैरे करून दिला मुलांचा. त्याच्यानंतर इकडे सगळं घरातली साफसफाई केली, उंबरठा पूजन केलं, गोमित्र आणि हळद घालून. त्याच्यानंतर सगळी साफसफाई झाल्याच्यानंतर इकडे पूजेला बसली होती मी. तर हे बघा, इकडे पूजा करत आहे. तर आज पौर्णिमा असल्यामुळे काय झालं, पूर्ण देव मी जेवढे म्हणजे पूर्ण देव्हारा साफ केला होता. क खालचं वस्त्र वगैरे सगळं ब म्हणजे आठ दिवसाला बदलते मी तसं. आठ दहा लव म्हणजे जसं आपलं ॲडजस्ट होईल, खराब झाला लगेच दोन तीन दिवस झाले की बदलते. पण पौर्णिमा असल्यामुळे पूर्णच साफसफाई केली इथे. आणि सगळे देव व्यवस्थित स्नान घालून वरती ठेवले. स्वामींची से स्वामींना अष्टगंध वगैरे लावलं आणि इथे अन्नपूर्णा पण ठेवत आहे वाटीमध्ये. आणि तांदूळ बदलले मी अन्नपूर्णेच्या खालचे, कारण पौर्णिमा असल्यामुळे दर पौर्णिमाला तांदूळ बदलायचे. तर मी तांदूळ वगैरे बदलले आणि कलश पण बदलला होता, त्यामध्ये पण पाणी घातलेलं आहे कलशामध्ये, दुसरं पाणी घालून. आणि नारळ बदलायचं होतं, पण खूप छान म्हणजे अजून चांगलं आहे नारळ, म्हणून मी नारळ नाही बदललं. आणि त्यामध्ये कुंकू सुपारी वगैरे टाकून पानं ठेवत आहे. पानं पण भेटली होती मस्त छान अशी हिरवेगार आज आणली होती, कारण इथं जवळपास आम्हाला पानं फुलं लवकर भेटत नाही, खूप दूर जावं लागतं सिटीमध्ये. तर इकडे पानं आणली होती, फुलं सगळं आणून घेतलं होतं. तर इथे पाच पानं ठेवलेली आहे आणि त्यावरती माझा जो नेहमीचा घट असतो कुलदेवीचा तो ठेवत आहे. मी दर मंगळवारी बदलत असते घट, पण आज पौर्णिमा आहे तर मग पौर्णिमाला पण बदल बदलायचा असतो. तर मग मी पौर्णिमा असल्यामुळे सगळंच पाणी बदललेलं आहे. आणि पौर्णिमेला कसं घटाची पण पूजा आपली कुलदेवी आहे तर छान असतं. आणि इथे कवडी पूजन करत आहे. शुक्रवार पण आहे आज आणि पौर्णिमा पण, दोन्ही पण असल्यामुळे मग इथे कवडी पूजन करत आहे. आणि कवडी पूजनचे पण तांदूळ जे होते वाटीमध्ये ते पण म बदलून घेतलेले आहे, ते पण पौर्णिमाला बदलायचे. तर इथे कवडी पूजन सगळं म कवडीला म आपलं पंचामृत पाणी वगैरे जे असलं ते त्याने हे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर कुबेर मंत्र, गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, परत श्रीसूक्त असे सगळं म्हटलेलं आहे. आणि कवडी सिद्ध करून घेतलेले आहे दोन्ही हातामध्ये पकडून. आणि त्यानंतर इथे फुलं सगळं देवांना वाहिले, जेवढ्या माझ्या आरत्या होत्या जेवढं होतं ते सगळी सेवा केलेली आहे इथे. आणि त्यानंतर लगेच माझी आरती वगैरे चालू होती तयारी आणि आरती वगैरे झाली. हे बघा, आणि घरामध्ये पण आज छान अशी पूजा झाली, फुलं भेटले. तर घरामध्ये पण खूप छान वाटत होतं आज, कारण देव्हाऱ्याकडं न बघितलं की खूप मन प्रसन्न झा झाल्यासारखं वाटत होतं, कारण फुलं पानं व्यवस्थित पूजा पण झाली निवांत. तर इकडे लगेच मी मला वडाला जायचं होतं वटसावित्री पौर्णिमा असल्यामुळे, तर इकडे मी ताट तयार करत होती. तर इथे व ओटी भरण्यासाठी प सात नारळ, गहू आणि जे ओटीचं सामान असतं आपलं खणाना रळाची ओटी जी आपण म्हणतो ती सगळी ओटी घेतली, दोन पानं सुपारी सगळे घेतलेले आहे आणि एक पीस घेतला घेतला आणि इकडे सगळी तयारी करून ठेवली. त्यानंतर मी झाल्याच्यानंतर तयार झाले, नवीन दुसरी साडी घातली, सगळं मेकअप वगैरे मला जे जे करायचं होतं ते सगळं तयार मस्त फ्रेश झाले. आणि लगेच वट पूजा पजा पूजायला जायचं होतं, तर सगळं तयारी करून घेतली. आणि इकडे हे पाट धुवून घेतला, कारण माझ्या लक्षात आलं मधातच पाट धुवायचा म्हणून, कारण सत्य पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायणाची पूजा मांडायची होती, मला उपवास होता. तर मी सकाळी काही न स्वयंपाक केला नव्हता, फक्त त्यांच्या टिफि डब्यापुरतेच स्वयंपाक केला होता. तर मग कसं दर पौर्णिमाला मी प सत्यनारायण मांडत असते आणि आजची पण पौर्णिमा होती आणि संक्रांतीला पण ती सत्यनारायण पूजा मांडलेली चांगली असते. तर मी संक्रांतीच्या दिवशी पण सत्यनारायण पूजन करत असते आणि जे काही आपली जेवढी सेवा होती तेवढी मी करत असते, माझ्याकडनं जास्त तर काही होत नाही, पण जेवढं होतं तेवढं मी करून घेत असते. तर संध्याकाळी स्वयंपाक बनवणार होते, तर खडीसाखर वगैरे चालवली होती नैवेद्यासाठी आणि लगेच इकडं सगळं तयारी झालेली होती आणि लगेच वड पूजायला गेली मी. आणि वड पूजून आल्याच्यानंतर लगेच ताट खाली ठेवलं आणि लगेच सत्यनारायण पूजेसाठी मला प्रसाद भाजून घ्यायचा होता थोडासा, तर मी इथे तूप घातलेलं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे तूप, अर्धी वाटी समजा एक चमचा हा हा फुल भरून घातलं होतं आणि थोडासा त्यामध्ये रवा घातलेला आहे. जेवढा आपण रवा घेऊ तेवढंच तूप घ्यायचं असतं या प्रसादाला, शिर म्हणजे कमी जास्त नाही. जेवढं आपण अर्धी वाटी तूप घातलं तर अर्धीच वाटी रवा घालायचा असा आहे या प्रसाद करायला. आणि थोडेसे मी मनुके पण घातलेले आहे आणि पाणी घालायचं पाणी घालायचं नाही तर दूध घालायचं, तर मी इथे पाणीच घातलेलं आहे. आणि इकडे लगेच सत्यनारायण पूजन करून घेत आहे. का सगळी पूजा मांडलेली आहे, सत्यनारायणाचा फोटो पण आहे माझ्याजवळ, तर तो ठेवलेला आहे. आणि जे पानं वगैरे सगळं खाली ठेवलेले आहे, तर ते पानं ठेवलेले आहे, ते जोड पानं आहे एकमेकाखाली, म्हणजे तीन पानं नाही ते ते सहा पानं ठेवलेले आहे. एक पान सिंगल कधीच ठेवायचं नाही, जोड पान ठेवायचं कधी पण ठेवलं तर.
आणि ते घटामध्ये सगळं एक रुपया सुपारी फूल वगैरे सगळं दाखवलेलं आहे. आणि त्यावरती पानं ठेवून एक तांदळाची वाटी ठेवायची आहे, त्यामध्ये नारळ नाही ठेवायचं या कलशामध्ये. आणि त्याच्यानंतर वर जे खालची पूजा आहे ती तीन सुपाऱ्या घ्यायच्या आणि त्या तीन सुपाऱ्या एक कुलदेवीची, एक गणपतीची आणि एक वरुण देवतेची असते, असं आहे ते. तर त्या पुस्तकामध्ये जेवढे जे काय मंत्र आहे, हळदी कुंकू लावण्यापासूनचे सगळे मंत्र असतात त्या सत्यनारायणाच्या पूजा पुस्तकामध्ये. तर ते सगळे मी वाचून एक एक सुपारी ठेवून एक एक जे काय आपलं आहे ते सगळं बनव म्हणत होती त्या पुस्तकातलं. म्हणजे हळदी कुंकू लावण्यापासून सगळे मंत्र आहे त्यामध्ये. तर मी ते सगळे म्हणून जसं जसं ते म्हणायचे तसं तसं समोरची परत पूजा करत होती. तर त्याला एक दीड तास तरी लागतो त्याला. आणि समोर परत तीन पानं ठेवून त्यावरती तीन सुपाऱ्या ठेवून परत त्या समोर खडीसाखर पण ठेवायची. खडीसाखरेची वाटी तर मी वाटी नाही खालीच ठेवत असते. आपलं चौकोन काढून छोटंसं चौकोन काढत असते आणि त्यावरतीच खाली ठेवत असते. आणि त्याच्यानंतर वरती तुळशीचे पानं पण ठेवायचे जे काय ते आहे. आणि लगेच बाळकृष्णाची पूजा केली मी त्यानंतर. आणि लगेच इथं जो काय प्रसाद भाजला होता ते प्रसाद पण चौकोन काढून अर्पण केला देवाला. आणि ज्या त्या पुस्तकामध्ये जे काय पाच अध्याय आहे सत्यनारायणाचे ते सर्व वाचून घेतले. आणि त्यानंतर इथे सगळं पूजा झाली माझी. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि हे बघा इथे संध्याकाळ झाली होती तोपर्यंत, तर इकडे मी लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक वगैरे झाला, देवाचं ताट वगैरे तयार केलं, रस पोळी कुरडई पापड हे बघा नैवेद्य दाखवलेला आहे. श्री स्वामी समर्थ.